बदलापूर पूर्वेकडील शिरगाव आपटेवाडी येथे हनुमान केसरी ज्वेलर्सने ग्राहकाला लाखोंचा गंडा घातलाय. याविरोधात बदलापूर पोलीस ठाणे पूर्व येथे गुन्हा नोंद केला असून याबाबत फायनान्स कंपनीत कोणीही प्रतिक्रिया, कोणतीही माहिती दिली नाहीये. यावरून पोलीस आणि फायनान्स कंपनी यांची वर्तणूक ही संशयास्पद असल्याचं दिसून येत आहे.
बदलापूर पूर्वेकडील शिवगाव आपटेवाडी इथं गेली 2 ते 3 वर्षांपूर्वी हेरिटेज या नावानं हनुमान केसरी यांनी दुकान टाकलं. दुकानात व्हीसी योजना, बंपर योजना सुरू करून ग्राहकांचा विश्वास संपादन केला. हळूहळू ओळख वाढवून आकर्षक योजना समोर ठेवून ग्राहकांना मोहित करण्याचा प्रयत्न सुरू केला. अशा या मोहाला एकूण 500 ग्राहक बळी पडले. फरार झालेल्या या ज्वेलर्सचं नाव हनुमान केसरी असून ज्योती जाधव या महिलेला 7,33,000 रुपयांचे दागिने, व्हीसी योजनेत 1400 रुपये, अभिनव बंपर योजनेत 33,000 रुपये घेऊन हा ज्वेलर्स पसार झाला. या हनुमान केसरी विरोधात बदलापूर पोलीस ठाणे पूर्व इथं गुन्हा नोंद केलाय. पुढील तपास पोलीस निरीक्षक लक्ष्मण साबळे करीत असून फरारी हनुमान केसरी याचा शोध घेत आहेत. परंतु आमचे प्रतिनिधी अरुण ठोंबरे यांना याबाबत अधिक माहिती किंवा प्रतिक्रिया पोलिसांनी देण्यास टाळाटाळ केली आहे. वरिष्ठांशिवाय आम्ही प्रतिक्रिया देऊ शकत नाही असं मत निरीक्षक साबळे यांनी दिलं. तर पोलीस निरीक्षक राजभोज साहेब यांनी याचा तपास साबळे करत आहेत असं सांगितलं. तसेच गुन्हा नोंदवताना गहाण ठेवलेल्या मूळ पावत्या पोलिसांनी ताब्यात घेतल्या. तसेच मन्नीपुरम फायनान्स कंपनीला हनुमान केसरी या माणसाचं खातं गोठवण्याचे आदेश दिले असं सांगितलंय. जेव्हा आमचे प्रतिनिधी या फायनान्स कंपनीत गेले तेव्हा तिथंही कोणीही प्रतिक्रिया दिल्या नाहीत व कोणतीही माहिती दिली नाही. यावरून पोलीस व फायनान्स कंपनी यांची वर्तवणूक ही संशयास्पद असल्याचं दिसून आलंय.
माझे नाव ज्योती आत्माराम जाधव, राहणार गुरुप्रेरणा, शिरगाव आपटेवाडी, B wing, room number 3 येथे मी राहत आहे. आणि मी अशा अशा ठिकाणी हेरिटेज ज्वेलर्समध्ये बसलेली आहे. माझ्याकडनं घरात येऊन डेमो म्हणून ह्याच्यासाठी मंगळसूत्र व बांगड्या नेलेल्या आहेत. आणि मी सुरक्षितसाठी 10 तोळे सोनं व 5 ग्रॅमचे कानातल्याचे साखळी त्याच्याकडे दिली. तो मला म्हटला की मी 3 तारखेला देतो. 3 तारखेला न देता मला मंगळवारी देतो असे सांगितले. मी सोमवारी फोन करत असताना फोन न लागल्या कारणाने मी दुकानामध्ये गेले. दुकानामध्ये बघते तर दुकान बंद, वरचं रूम खाली झालेली. त्याच्या घरी पण त्यांनी सांगितलं की टेम्पोने सामान नेलंय. मग याच्यानंतर मग मी स्वाती कांबळेकडे गेले. आम्ही गेल्यानंतर बुधवारी कंप्लेंट करायला गेलो. कंप्लेंट राजभोयर साहेबांनी कंप्लेंट न घेता माझा अपमान केला. आम्हाला म्हणे घेत नाही, तुम्ही जाऊ शकता.
म्हणून मी तिथंच थांबले. मी म्हटलं नाही, म्हणे या लोकांना घेऊन आले, तुम्ही परस्पर जा. पण साबळे साहेब एवढे चांगले आहेत, त्यांनी माझी कंप्लेंट रीतीने घेतली आणि माझी FIR नोंदवलेली आहे तिथे.
त्याच्यामध्ये तुमची किती आहे पैसे?
सगळ्याचे प्रत्येकाचे 17-18 हजार एका व्यक्तीचे, तसे 500 मेंबर आहेत ना.
500 मेंबरला गंडा घातला.
हां, हनुमान केसरी या नाव व्यक्तीने 500 लोकांना गंडा घालून 2 करोड रुपयाचा झोल करून फरार झाला आहे.
प्रतिनिधी अरुण ठोंबरे, NTV news, Badlapur.